यवनांचे जुलूम चालले चोहीकडे अंधार, गोर गरिबांना न उरला कुठलाही आधार. दाही दिशातून पहा चालला अवघा हाहाकार, संत सज्जना प्रश्न पडला आता कसे होणार. शतकांच्या अंधारातून उठली एक दिव्य ज्वाला, पहा गड्यांनो शिवनेरीवर अरुणोदय झाला. यवनांचा असुरी जुलूम मोडण्या शिवरुद्र आले जन्माला, शिवबा आले जन्माला. भीष्म प्रतिज्ञा घेतली रायरेश्वरी, क्रांतीचे स्फुल्लिंग चेतवले उरी, पातशहांशी लढत बांधले स्वराज्य तोरण महाराष्ट्रद्वारी. नृसिंहासम अफजल वधिला, शाहिस्त्याचा अहंकार तुडविला, आग्रा दरबारी शिवप्रताप जाहला. पराक्रम कैक कसे सांगू तुम्हाला, बाजी प्रभुवन मुरार बाजी, कोंढाण्यावरी वीर तानाजी, भीमार्जुनासम रथी महारथी, स्वराज्य यज्ञात देत आहुती. पूर्ण जाहली श्रींची इच्छा, आनंद वन भुवन आले प्रत्यक्षा. आता न उरली कुठली अपेक्षा, हिंदवी स्वराज्य साकारले, शिवबा छत्रपती झाले, शिवबा छत्रपती झाले. शककर्त्या शिवरायांची शिकवण, जपूया आपण सारे एक होऊन. शिवशाहीचा चला वाढवूया थाट, हेच प्रार्थितो तुम्हा, हेच प्रार्थितो तुम्हा, मी शिवरायांचा भाट, मी शिवरायांचा भाट. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांस जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.